मैं जा रहा हूँ मेरी टेरेस पे और देखो वजह क्या है उसकी. और एक बार आप ये वेदर देखो. मतलब आसमान देखो, पूरा डार्क हो गया है, पूर्ण काळा काळा झालेलं आहे. आता तरी फक्त 6 वाजलेले आहे. म्हणजे एवढं खतरनाक वातावरण झालेलं आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये की तुम्ही हैराण होऊन जाशाल. बघा ढगं कसे दिसत आहेत, म्हणजे पूर्ण तुफान येणार आहे असं वाटतं. डोंगर बघा, बघा हा नजारा काय आहे, एकदम भयानक भयानक नजारा आहे एकदम असा. पत्र उडून जातील. काल तिकडे या ठिकाणी 2 जण मृत्यू पावले, ती गार्डनची भिंत कोसळून. बघा खतरनाक एकदम. आला पाऊस. हवा बघा किती जोरात आहे. हे बघा, हे झाडं कसे हलतायत. हे बघा, हे बघा, म्हणजे ढगांमुळे हवा बघा किती फास्ट आहे. काल जे म्हणतायत की 50 किलोमीटर वेगाने हवा चालू होती म्हणे. हवेचा आवाज तुम्हाला येत असेल, माझा आवाज पण नसेल येत तुम्हाला. हे बघा आला पाऊस. हे बघा आणि झेंडा बघा कसा हलतोय. आवाज आहे का? बापरे. हे बघा आता हे पडलं बघा. हे बघा ते मी आणून घेतो एकच मिनिट. खूप खतरनाक अशी हवा चालू आहे. बघा झाड बघा तिकडे, झाडं झाडं एकदम डेंजर हलता इथं, खूप डेंजर. मीच घाबरलो का. एक मिनिट हे घेऊन टाकतो, नाही तर माझ्या अंगावर काही पडायचं बाबा. एक मिनिट, पिंजरा खाली पिंजरा ठेवला तिथं. आम्ही ठेवून देतो घरात, इकडनं तरी कुठे जाणार नाही. हे बघा, हे पडलं बघा आता खाली. हे पूर्ण असं वर ठेवलं होतं आम्ही, बांधलेलं नव्हतं तर पूर्ण खिडकी खाली पडली. हे बघा किती खतरनाक झालं ना वातावरण. ते बघा झाडं झाडं तुम्ही बघा आणि त्याच्यावरून तुम्हाला कळेल की किती फास्ट आहे. हे बघा विजा कडकतायत आणि ते डोंगराच्या कडेला बघा समोर डोंगर आणि ढग किती जवळजवळ आले. एकदम डेंजर, खूप डेंजर, खूप भयानक नजारा आहे. आता पूर्ण पाऊस पडताना दिसतोय, खूप जास्त जोरात पाऊस आहे हा. बघा, बाप रे बाप, हे ढग आहे काय, पूर्ण ढग फुटीसारखं वाटतं इकडे एकदम. बघा पूर्ण असं डार्क डार्क होत चाललं तिकडे आता. बघा या साईडला पूर्ण डार्क झालं आणि इकडे थोडंसं व्हाईट व्हाईट बघा. म्हणजे ढगं अजून खाली खाली येत आहेत. आणि बघा त्या साईडचं काहीच दिसत नाही आता, त्या बिल्डिंगच्या पाठीमागचं पूर्ण दिसत होतं आधी. बघा किती खतरनाक आहे. बरं झालं मी इथं उभा नव्हतो, म्हणजे माझ्या अंगावर पडलं असतं डोक्यावरती. बाप, बघा बघा वातावरण. डोंगरात दाखवतो तुम्हाला, डोंगराच्या जवळ दाखवतो तुम्हाला. सातारा डोंगर ॲक्च्युली खतरनाक.